अंबरनाथच्या प्रणव कोतवालचा ज्युनियर मिस्टर एशिया बॉडी बिल्डिंग स्पर्धेत डंका. अंबरनाथच्या एका बॉडी बिल्डरने राष्ट्रीय स्पर्धेत यश मिळवत शहराचा लौकिक वाढवलाय. प्रणव गणेश कोतवाल असं या बॉडी बिल्डरचं नाव असून त्यानं इंडोनेशिया येथे झालेल्या ज्युनियर मिस्टर एशिया या स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावलाय. प्रणव कोतवाल हा अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात वास्तव्याला आहे. अवघ्या 18 वर्षाच्या प्रणवने मागील 3 वर्षांपासून व्यायाम करायला सुरुवात केली आहे. त्यानंतर हळूहळू बॉडी बिल्डिंग हेच त्याचं पॅशन बनलं. अथक परिश्रम आणि सरावाच्या जोरावर प्रणवनं चांगली शरीरयष्टी कमावली आहे. यानंतर राज्य पातळीच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत उतरत त्यांना सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. विशेष म्हणजे प्रणव हा प्युअर व्हेज बॉडी बिल्डर असून त्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.